श्री स्वामी समर्थ. शुभप्रभात स्वामी भक्त हो. आजच्या दिवसभरातलं 12 राशींचं राशी भविष्य काय असणार आहे ते आपण बघूया. सुरुवातीला मेषरास. वजनावर सातत्यानं लक्ष असू द्या. परदेशात असलेली तुमची जमीन आज चांगल्या भावानं विकली जाऊ शकते, त्यामुळं तुम्हाला नफा होऊ शकतो. वृषभ रास. तुमचे अथक प्रयत्न आणि कुटुंबातील सदस्यांचा वेळीच मिळालेला पाठिंबा यामुळे अपेक्षित निकाल तुम्हाला मिळतील. वडीलधाऱ्यांकडून मार्गदर्शन लाभेल. यानंतरची रास आहे मिथुन. हुशारीनं गुंतवणूक करा. तुमच्या मुलांबाबत काळजी व्यक्त करून पाठिंबा देणं महत्त्वाचं ठरेल. खेळावर काही रक्कम खर्च करा, कारण निरंतर चिरस्थायी तरुणाईचे ते गुपित आहे. कर्करास. आज तुम्हाला आपल्या भाऊ बहिणीच्या मदतीनं धनलाभ होण्याची शक्यता आहे. जवळच्या मित्राच्या स्वार्थी वागणुकीमुळं तुमची मनशांती गमावून बसाल. यानंतरची रास आहे सिंह. तुमच्या सर्व अडचणी समस्यांवर हसत हसत मात करणं हाच उत्तम उपाय ठरतो. आज जवळच्या मित्राच्या मदतीनं काही लोकांना आज चांगले धनलाभ होण्याची शक्यता आहे. कन्या रास. आज संपूर्ण दिवसभरात आपले सामाजिक आयुष्य दुर्लक्षित करू नका. आपल्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून कुटुंबियांसमवेत पार्टीसाठी आज तुम्ही जाऊ शकता. आज लोकांमध्ये तुम्हाला एकटं वाटेल. तूळ रास. हवेत इमले बांधण्याचा तुमचा वेळ वाया घालवू नका. त्यापेक्षा काहीतरी अर्थपूर्ण गोष्टी करण्यावर आपली ऊर्जा खर्च करा. संबंध चांगले सौहार्दपूर्ण ठेवण्याचा प्रयत्न करा. पुढची रास आहे वृश्चिक. व्यवसाय धंद्यात उधार मागण्यासाठी आलेल्या लोकांकडे निव्वळ दुर्लक्ष करा. आज कुणालाही उधार देऊ नका. कुटुंबातील ताणतणावांमुळं तुमचं लक्ष विचलित होऊ देऊ नका. यानंतर पुढची रास आहे धनु. आपला आहार नियंत्रणात ठेवा आणि तंदुरुस्त राहण्यासाठी नियमित व्यायाम करा. दैनंदिन धकाधकीच्या जीवनातून थोडा आराम, विश्रांती मिळेल. मकर रास. प्रलंबित देणी आल्यामुळं आपली सांपत्तिक स्थिती सुधारेल. कौटुंबिक बंधन, कर्तव्य विसरू नका. नव्या घटनांवर लक्ष केंद्रित करा. आपल्या मित्रांकडून मदत मिळवा. पुढची आहे कुंभरास. कलात्मक कामात तुम्हाला आराम मिळून जाईल. अचानक पैसा आल्यानं तुमची प्रलंबित कामं आणि ताबडतोब करावयाचे खर्च भागतील. तुमच्या पार्टीत आज सर्वांना सामावून घ्या. शेवटची रास आहे मीन. मीन राशीसाठी आज तुम्ही भावनिकदृष्ट्या खूप असुरक्षित असाल, म्हणून तुम्ही दुखावले जाल अशी परिस्थिती प्रसंगापासून दूर राहा, सावध राहा. तुम्हाला उधार न घेण्याचा सल्ला दिला जातोय, कारण आजच्या दिवसभरात तुम्ही कुणाकडून उधार घेतलं तर ते परत करण्याची तुमची मानसिकता नसेल किंवा तुम्ही ते लवकर परत करू शकणार नाही.
तर हे होतं आजचं दिवसभरातलं 12 राशींचं राशी भविष्य. स्वामी कृपेने तुम्हा सर्वांचा दिवस आजचा आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.